नमस्कार मित्रांनो, कमळी पुढील भागामध्ये ऋषीच्या मांडीवर कमळीचं डोकं बघून नयनतारा हादरते आणि त्यासोबत अनिका. नयनतारा म्हणते, ऋषी हे काय चाललंय? ऋषी म्हणतो, मॉल बंद झाला आणि आम्ही इथेच अडकलो. नयनतारा म्हणते, मॉल बंद होणार हे तुला कसं कळलं नाही? ऋषी म्हणतो, अनाऊन्समेंट ऐकली होती मी, पण पोहोचेपर्यंत लेट झाला म्हणून नाही बाहेर येऊ शकलो. बरं, आपण ह्यावर नंतर बोलूया. तिला ऑलरेडी ई सीचा त्रास होतोय, त्यामुळे मी तिला डॉक्टरांकडे घेऊन जातो, आपण नंतर बोलूया. तो आता कमळीला उचलतो आणि घेऊन जातो. अनिकाला खूप रडायला येत असतं. निंगी म्हणते कमळे, आणि तिच्या मागे पळते आणि म्हणते, ऋषी सर कमळी बरी होईल ना व? ऋषी म्हणतो, हो निंगे, तिला काहीच झालं नाही, ती फक्त बेशुद्ध आहे, डॉक्टरला दाखवलं की होईल ती ठीक. निंगी म्हणते, कमळे कमळे उठ की गं. नयनतारा ऋषीला मोठमोठ्याने आवाज देत असते. रोहित म्हणतो, आई शांत हो, इथे बोलण्यामध्ये काहीच अर्थ नाही, चल आपण इथून निघूया. नयनताराला खूप राग आलेला असतो, ते आता रोहितसोबत निघून जाते. मॉलचे मालक वॉचमनला झापवतात, तुम्हाला लक्ष देता येत नाही का मॉलमध्ये कुणी आहे की नाही? अनिका घरी जाते आणि फेकाफेक करते. रागिनी म्हणते, अनिका अगं का फेकाफेक करते, का तोडफोड करतेस? अनिका म्हणते, जा इथून, मला कुणाशी काही बोलायचं नाही आहे. रागिनी म्हणते, अगं चिडचिड करून काही होणार आहे का? विचार कर, तो फक्त निव्वळ ॲक्सिडेंट होता. अगं ते दोघंजणं चुकून मॉलमध्ये बंद झाले होते. उगाच कुठल्याही गोष्टीचा एकमेकाशी संबंध जोडू नकोस, तू कुठल्याही गोष्टी कुठे जोडू नको आणि अवघड करून ठेवू नकोस. अनिका म्हणते, मी अवघड करून ठेवते? मॉम तू बघितलं नाही का तिथे काय झालं ते? ते रात्रभर दोघं एकत्र होते. मला खूप राग येतोय. ऋषीने तिला उचलून कसं घेतलं? तिला ऋषीने हात कसा लावला? नाही नाही, मला हे सहनच होत नाही आहे. मी रात्रभर काळजीत होते आणि त्याला त्या गावछापची पडली आहे. आता अनिका खूप हायपर होते आणि खाली पडलेली काच उचलते. तेवढ्यात कामिनी येते. अनिका हात कापणार, तेवढ्यात कामिनी म्हणते अनिका, आणि तिच्यावर हात उचलते. आता अनिका भानावर येते आणि कामिनी वरचा हात खाली घेते. ऋषी कमळीला उचलून हॉस्टेलमध्ये घेऊन येतो. आता सगळेच बघत असतात. मुली म्हणतात, हे काय, ह्या कमळीला चक्क ऋषी सरांनी उचलून घेतलं. हा ऋषी तर खूपच रोमॅन्टिक निघाला. आता सगळेजण मुरक्या मुरक्या त्या दोघांना हसत असतात आणि निंगी वाकडे नजरेने सगळ्यांकडे बघत असते. कामिनी म्हणते, अनिका शांत हो, आणि त्या मुलीसाठी तू स्वतःला एवढा का त्रास करून घेते? तू विसरली का तू या कामिनीची नाते? तुझा हा गर्व राग तुला माझ्याकडून मिळाला आहे आणि हा योग्य ठिकाणी वापरायचा. किती वेळा सांगितलं, अगं तू तुझ्या आईवर नाही माझ्यावर गेली आहे, त्यामुळे तू कधी हरायचं नाही. तू हरली तर ती माझी हार आहे. आता जे झालं ते झालं, आता काय करून आपल्याला त्या मुलीला बेइज्जत करायचं आहे आणि त्यानंतर ह्या शहरातून त्या हॉस्टेलमधून तिला बाहेर फेकावं लागणार.
त्या मुलीची ही हिंमत, ती माझ्या नातीसमोर उभी राहणार? नाही नाही, हिचं आता मलाच काहीतरी करावं लागणार. ऋषी आणि निंगी कमळीला घेऊन आत येतात. ऋषी तिला बेडवर टाकतो आणि निंगी तिच्या अंगावर पांघरून घालते. सगळ्या मुली खिडकीतून बघत असतात आणि खिखी करून हसतात. कामिनी म्हणते, अनिका चल आता मीच काहीतरी करते, फक्त तू मला मदत कर. अनिका म्हणते, आजी त्याचा काही उपयोग आहे का? आजपर्यंत काही झालं आहे का? कामिनी म्हणते, आजपर्यंत तू करत होते, आता हा माझा डाव असणार. मी जो प्लॅन सांगते तोच तू करणार. आता अनिका मान हलवते. ऋषी कमळीकडे बघत राहतो आणि म्हणतो, सॉरी कमळी, मी तिथून बाहेर पडायचा प्रयत्नच नाही केला. निंगी मात्र खूप टेन्शनमध्ये असते आणि म्हणते, कमळे ए कमळे उठकी ग. ऋषी म्हणतो, निंगे काळजी करू नको, माझं डॉक्टरांशी बोलणं झालं, ते म्हटले काळजी करायचं काहीच कारण नाही, तिला ऊब मिळाली की ती नीट होणार. काय ना, त्या मॉलमधला ए सी जास्त असल्यामुळे तिला सहन नाही झालं. इकडे मुली मात्र खूप इम्प्रेस होतात आणि म्हणतात, वाव किती रोमॅन्टिक आहे, कमळीला ऋषी सर उचलून घेऊन आले, आपण पण बेशुद्ध व्हायचं का? ऋषी म्हणतो, काय चाललं, चला जा आपापल्या रूममध्ये. आता सगळ्या निघून जातात आणि ऋषी पण. तो गेल्यानंतर मुली पुन्हा कमळीच्या रूममध्ये येतात आणि म्हणतात, निंगे सांग ना कमळीला काय झालं आणि ती ऋषीसोबत कुठे होती? How romantic. निंगी म्हणते, आवाज करू नका, कमळी झोपली ना, तुम्हाला दिसत नाही का? पण मुली काही ऐकत नाही आणि गडबड करत असतात. निंगी म्हणते, अगं प्लीज जा ना तुम्ही, मी नंतर सांगते. आता कमळीला शुद्ध येते आणि ती करत असते, ऋषी सर ऋषी सर. निंगी म्हणते, कमळे झोप झोप. पण कमळीला आता मॉलमधील सगळंच आठवतं. ऋषी कॉलेजमध्ये जाण्यासाठी आवरत असतो, तेवढ्यात नताशा येते आणि म्हणते, काका तू रात्रभर मॉलमध्ये होता ना कमळी ताईसोबत, तुम्ही तिथे काय करत होता? तेवढ्यात राधिका येते आणि म्हणते, नताशा तू इथे काय करतेस? आणि काकांना असे काय विचित्र प्रश्न विचारते, तुला स्कूलमध्ये जायचं ना, चल. नताशा म्हणते, मला नाही जायचं स्कूलमध्ये. पण ऋषी तिला समजवतो आणि पाठवून देतो. राधिका चिडवत म्हणते, काय ऋषी, नताशाचा प्रश्न चुकीचा नव्हता, तू आणि कमळी रात्रभर मॉलमध्ये काय करत होता? ऋषी लाजून स्माईल करतो आणि म्हणतो, वहिनी तुझ्या डोक्यामध्ये जे काय ना तसं काहीच नाही. राधिका हसायला लागते. तो म्हणतो, अगं तुला दादा आवाज देतो, जा जा जा, आणि घालवतो. त्यानंतर त्याला आठवतं कमळीसोबत घालवलेले क्षण. तो आता लाजतो आणि तेवढेच सायबा येतो आणि म्हणतो, काय सांग सांग सांग, तू रात्रभर मॉलमध्ये काय केलं? ऋषी म्हणतो, सायबा तू कुठे होतास? तू तर रात्रभर घरी नव्हता, म्हणजे दाल में कुछ काला है. सायबा काय सांगत नाही. ऋषी म्हणतो, ठीक आहे, मी आईकडे जातो आणि तिला सांगतो, ती विचारेल तुला, मग तिलाच उत्तर दे काय द्यायचं ते. सायबा म्हणतो, नको नको, नयनतारा मॅडमचा तिसरा डोळा उघडला ना तर मी भस्म होईल.
पृथ्वीवरून उडून जाईल. ऋषी हसत म्हणतो, मग सांग. साहेबा म्हणतो, काय आहे ना, काल रात्री मीच तुम्हाला दोघांना मॉलमध्ये ठेवलं, मीच मॉल बंद करायला लावला. हे काय ऋषीला आवडत नाही. तो म्हणतो, साहेबा तू का केलंस असं? तुला माहिती आहे का त्यामुळे किती गोंधळ झाला. तो म्हणतो, अरे मला वाटत होतं तू कमळीसोबत वेळ घालवा आणि तुला ते नक्की आवडेल. इकडे निंगी कमळीसाठी पोहे घेऊन येते आणि म्हणते, कमळे हे बघ गरम गरम पोहे, तू खा आणि आराम कर. पण कमळी मात्र बॅग भरत असते. निंगी म्हणते, कमळे हे काय करतेस? कमळी म्हणते, काय करते म्हणजे कॉलेजची तयारी. ती म्हणते, तू कॉलेजमध्ये नाही यायचा? कमळी म्हणते, का का नाही यायचं? ती म्हणते, अगं ऋषी सरांनी सांगितलं आहे तुला कॉलेजमध्ये येऊ द्यायचं नाही आणि तुला आराम करायला सांगितलं आहे. कमळी म्हणते, नाही या मला यायचं, माझा अभ्यास बुडल. निंगी म्हणते, अगं तू बेशुद्ध पडली होती म्हणून ऋषी सरांनीच सांगितलं तुला आराम करायला. आता कमळीला आठवतं तिला हसवण्यासाठी ऋषीने किती प्रयत्न केलेले असतात. ती स्माईल करत असते. निंगी तिच्याकडे बघून म्हणते, काय कमळे, कालपर्यंत ऋषी सरांचं नाव घेतलं की चिडायची आणि आज चेहराच खुललाय. कमळी म्हणते, निंगे ऋषी सर लई चांगले आहेत गं. निंगे म्हणते, मला माहीत होतं, तुलाच मान्य नव्हतं. बरं कमळे, मॉलमध्ये काय काय झालं? आता कमळी तिला सांगत असते. साहेब म्हणतो, ऋषी सॉरी. ऋषी म्हणतो, सॉरी का? साहेबा उलट तुलाच thank you, रात्री मला खूप छान वाटलं, कमळीसोबत मी मस्त वेळ घालवला. फक्त ती बेशुद्ध नको होती पडायला, पण ठीक आहे, होईल ठीक. तेवढ्यात बोलवणं येतं की नयनताराने बोलवलं. साहेब म्हणतो, ऋषी आता तुझं काही खरं नाही. नयनतारा मात्र खूप चिडलेली असते आणि म्हणते, ती गावंढळ मुलगी मला अजिबात आवडत नाही आणि रात्रभर ऋषी त्या मुलीसोबत, मला तिला बघितलं तरी डोक्यात तिडीक येते. रोहित म्हणतो, मम्मा तू शांत हो, अगं ती त्याची एक स्टुडंट आहे, पण मला हे कळत नाही तू ऋषीला एवढा छोटा जॉब करायला परवानगी कशी दिली? अगं तिथे वेगवेगळ्या मुली असतात, ऋषी कुणाच्या प्रेमात पडला तर? नयनतारा म्हणते, अजिबात नाही, एकतर तू गरीब घरातली मुलगी आणली आणि रेप्युटेशन खराब केलं, आता मी ऋषीला तसं काही करू देणार नाही. तेवढ्यात ऋषी येतो आणि म्हणतो, मम्मा बोलवलं? नयनतारा म्हणते, तू मॉलमध्ये कसा अडकलास? तुला आपल्या रेप्युटेशनची जराही काळजी नाही? रोहित म्हणतो, अरे बिझनेस सर्कलमध्ये हे कुणाला कळलं तर किती नाचक्की होईल. ऋषी म्हणतो, मॉम तू अजिबात काळजी करू नको, असं काही होणार नाही. तो आता व्यवस्थित समजावतो आणि निघून जातो. रोहित म्हणतो, मॉम हे तू बरं केलं, त्याला वॉर्निंग दिली. असेच पहिले अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.